महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ भाजपा महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांची कुंभारखोट येथे कॉर्नर सभा संपन्न झाली आहे. या कॉर्नर सभेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची माहिती देत विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. या कॉर्नर सभेचे आयोजन माजी नगरसेवक देवेंद्र सोनार यांनी केलं होतं. याप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेवक देवेंद्र सोनार, हिरामन गवळी, माजी महापौर प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, भिकन वराडे, माजी नगरसेविका स्नेहल जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर जुन्या धुळ्यातील सर्व नागरिक त्याच्या बाजूने उभे राहतात आणि त्याच्या माध्यमातच आज डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब बऱ्याच वर्षापासून त्यांनी वैद्यकीय सेवेतनं धुळे शहरातील तमाम गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून आले. त्यांच्या वैद्यकीय दवाखान्यात वैद्यकीय उपचार करत असताना आमच्यासारखे हजारो धुळे शहरातील त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी गरीब असतील, कष्टकरी असतील, उपचार झाल्यानंतर पुष्कळ वेळा आमच्या सांगण्यानुसार डॉक्टर बाबासाहेब भामरेंनी दहा पैशाची त्या गरिबाकडनं घेतली नाही. आणि जी सेवा वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून भामरे बाबांनी केली त्याचं फळ म्हणून डॉक्टर सुभाष भामरेला पहिल्यांदा निवडून आले आणि पहिल्यांदाच ते केंद्रीय मंत्री झाले.
बेरोजगारांसाठी उद्योग आणू शकले नाही. चालू असलेली धुळे प्रताप मिल या काँग्रेसवाल्यांनी बंद करून टाकली, त्याच्यासाठी कधी प्रयत्न केले नाही. पण डॉक्टर बाबासाहेब सुभाष भामरे यांनी अक्कलपाड्याचा प्रश्न गेली चाळीस वर्ष प्रलंबित पडलेला होता, तो सुरू केला आणि ते पाणी आता आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.